आपल्या मैत्रिणीसह फिरायला जात असाल तर जरा सावध असा, कारण आपल्यासोबत अशी घटना घडू शकते. आदित्य रामराव बर्वे, वय 23 वर्षे, राहणार मेहराबपुरा अचलपूर, हा युवक आपल्या मैत्रिणीसह वज्झर डॅम येथे फिरायला गेला होता. फिरून परतताना मोही फाटा वज्झर येथे पाच युवकांनी रस्ता अडवून आदित्यच्या मानेवर चाकू लावला. या युवकांनी मित्र मैत्रीण दोघांचे मोबाईल फोन, कॅश एकूण 1600 रुपये जबरदस्तीने हिसकाविले. सोबत आदित्यची बाईक सुद्धा हिसकावली. हे सर्व सुरू असताना त्या पाच युवकांनी आदित्यला मारहाण सुद्धा केली. मित्रमैत्रिणीने झालेला प्रकार paratwada पोलिसांसमोर कथन केला. रात्री 11:45च्या दरम्यान paratwada police station येथे गुन्हा दाखल करण्यात आला. डीबी स्क्वॉडच्या पोलिसांनी तपासाची सूत्रे गतिमान केली. तपास सुरू असतानाच पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या आरोपींना अटक करण्यात आली. आरोपींमध्ये सलीम खान उर्फ कल्लू साबीर खान, शेख शाहिद उर्फ मोदू शेख राजिक paratwada निवासी, प्रणय रघुनाथ बादशे सरायपुरा अचलपूर निवासी आदींचा समावेश आहे. आरोपींकडून फिर्यादीची बाईक, 2 मोबाईल फोन, नगदी 1600 रुपये व गुन्ह्यात वापरलेल्या 2 दुचाकी, चाकू असा एकूण 1,86,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींवर यापूर्वी सुद्धा विविध गुन्हे दाखल असून ते रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. आरोपी हे घटनेनंतर अंजनगाव मार्गावरील गळंगी परिसरात असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली होती. तांत्रिक माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सापळा रचला. आरोपी पळून जाण्याच्या तयारीत असतानाच शेवटी त्यांना पकडण्यात यश प्राप्त झाले. वरीलची दमदार कारवाई पोलीस अधीक्षक amravati ग्रामीण विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी अतुल कुमार नवगिरे आदींच्या मार्गदर्शनाखाली paratwadaचे प्रभारी ठाणेदार प्रदीप शिरस्कर, गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल वाणी, हवालदार सचिन होले, पोलीस हवालदार सुधीर राऊत, पोलीस हवालदार उमेश सावरकर, नायब पोलीस कॉन्स्टेबल मनीष काटोलकर, जितेश बांबिल, घनश्याम किरोले आदीच्या पथकाने केली.